नमस्कार, जय भीम, जय शिवराय. या आजच्या या व्हिडिओमध्ये एक आत्ताच निर्गमित झालेला एक शासन निर्णय या संदर्भामध्ये आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, Sandeep kamble officialमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. हे दिसत असेल तुम्हाला निर शासन निर्णय, जो काही निर्णय कॅबिनेटमध्ये घेण्यात आलेला होता. मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यातील उपलब्ध शिक्षकांची, म्हणजे हे जे कंत्राट तत्वावर जे अगोदर शिक्षक होते, तुम्हाला सांगितलं होतं मी, जे विशेष शिक्षक आहे ते आ चार हजार आठशे साठ या संदर्भामध्ये जे काही कॅबिनेटमध्ये विशेष शिक्षकाची निर्मिती केलेली होती, त्या संदर्भामध्ये जो काही शासन निर्णय निर्गमित झालेला आहे दिसत असेल तुम्हाला, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग. त्या अनुषंगाने आत्ताच नेमकं हा जो निर्णय झाला होता कॅबिनेटमध्ये नेमकं कशाचा आहे हे आपल्याला माहिती नव्हतं. मात्र आता त्याची अधिकृत माहिती जी आहे, स्रोत जो काही अधिकृत स्रोत आहे तो आता आपल्याला या ठिकाणी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे यावरून आपल्याला दिसून येते. मित्रांनो, हे बघा प्रस्तावना या शासन निर्णयाची, इथे तुम्हाला प्रस्तावना दिसत असेलच. माननीय मंत्री महोदय अध्यक्षतेखाली बारा बारा तेवीस उपमुख्यमंत्री महोदय, म्हणजे अगोदर झालेल्या या सगळ्या गोष्टी आहेत. त्या संदर्भामध्ये तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या बैठकीत मान्यता प्राप्त झाली मंत्रिमंडळासमोर. हे दिसत असेल तुम्हाला या ठिकाणी. या पहा, माननीय मंत्रिमंडळासमोर सादर प्रस्ताव कॅबिनेट, म्हणजे विशेष शिक्षकांचा जो काही कंत्राट तत्वावर दिव्यांग शिक्षक होते त्यांचं मंत्रिमंडळ तीस सप्टेंबर रोजी झालं. त्यानुसार राज्यात उपलब्ध रिक्त शा शिक्षकीय पदापैकी दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी कंत्राट तत्वावर नेमणूक करण्यात आलेली जी काही चार हजार आठशे साठ पदे राखून ठेवून सद्यस्थितीत कंत्राट तत्वावर कार्यरत शिक्षकाची उपलब्ध रिक्त पदावर केंद्र स्तरावर त्या ठिकाणी समायोजन करण्याबाबत ही शासन निर्णय आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल हा जो काही निर्णय आहे तो या संदर्भामध्ये अशा पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशात अनुपालन करण्याच्या दृष्टीने राज्य पातळीवर विशेष शिक्षक या पदाचा नव्याने समावेश करण्यात येत असून राज्यात सध्या स्थितीत उपलब्ध रिक्त शिक्षकी शिक्षकीय पदापैकी प्रत्येक केंद्र स्तरावर, मी तुम्हाला सांगलं होतं ना मित्रांनो, यापूर्वीसुद्धा सांगितलं होतं की हे जे शिक्षक भरती आहे, जो काही नवीन हा निर्णय घेण्यात आलेला होता, तर तो प्रत्येक केंद्र स्तरावर त्याची नियुक्ती असणार आहे, जे काही विशेष शिक्षकांची नियुक्ती असणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल प्रत्येक केंद्र स्तरावर या ठिकाणी सांगितलेलं आहे एक शिक्षक, कारण प्रत्येक केंद्रावर मित्रांनो दोन शिक्षक असतात, म्हणजे केंद्रीय शिक्षक असल्यासारखे. तशा पद्धतीनं हा एक विशेष शिक्षक दिव्यांग केंद्र स्तरावर याची राखीव ठेवण्यात आलेला आहे मित्रांनो. त्याबरोबरच ह्या तक्त्यामध्ये बघा, त्या चार हजार आठशे जे काही साठ जागा होत्या ते कशा पद्धतीच्या असणार आहेत. बऱ्याच लोकांनी म्हणले शिक्षक भरतीमध्ये त्याचं जागा कमी येतील वगैरे अशा टाईपचं बरेच चर्चा झालेली होती. समग्र जे काही शिक्षा सेवा वेशित शिक्षण उपक्रमांतर्गत एकूण मंजूर पदं जे आहेत सव्वीसशे त्र्याण्णव, त्यापैकी पंचवीसशे बहात्तर पदं शिक्षण संचालनालय प्राथमिक पुणे अंतर्गत नियुक्त अपंग समावेशित हे माध्यमिक स्तर या संदर्भामध्ये तीनशे अठ्ठावन्न, शिक्षण संचालनालय प्राथमिक पुणे अंतर्गत नियुक्त अपंग एकात्म विकास एकात्म शिक्षण योजना प्राथमिक व माध्यमिक स्तर युनिट हे असे मिळून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी पदं अशा पद्धतीचे याच्यामध्ये विशेष शिक्षक हे असणार आहेत मित्रांनो. आता यांची निवड कशी असणार आहे, नेमकं हे शिक्षक कोण असणार आहे, तर त्या संदर्भामध्ये त्यांची ही जी पात्रता आहे ते अशा पद्धतीची त्या ठिकाणी पात्रता देण्यात आलेली आहे मित्रांनो. एक नंबरची जी काही पात्रता आहे, विशेष शिक्षक R C I Rehabilitation Council of India या पद्धतीचं मित्रांनो तिथं रजिस्टर रजिस्ट्रेशन असलं पाहिजे. भारतीय पुनर्वास परिषद ज्याला म्हणतात त्या ठिकाणी त्याची जी काही शैक्षणिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाची अर्हता आहे ते पूर्णपणे पात्र असलं पाहिजे. विशेष शिक्षकाची इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या म्हणजेच सर्व शाळा स्तरातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवण्याची क्षमता असली पाहिजे. तसेच यासाठी जे काही विशेष शिक्षकांची व्यावसायिक अर्हता विशेष शिक्षण शास्त्रातील D Ed plus B Ed किंवा B Ed plus D Ed अशी असली पाहिजे. डी एड असलेल्या शिक्षकांना सेवांतर्गत बी एड करणे तसेच म्हणजे या पद्धतीचं त्या ठिकाणी पात्रता अशी. हे तीन नंबरची पात्रता बघा तुम्ही, समायोजन करायच्या विशेष शिक्षकाची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता विचारात घेऊन समकक्ष जे काही प्रशिक्षित शिक्षक आहेत प्राथमिक, माध्यमिक किंवा पदवीधर आणि माध्यमिक या पदाची जी काही वेतन श्रेणी आहे ते वेतन श्रेणी लागू होईल. पूर्वी त्यांना कंत्राट भरती होती किंवा कंत्राट अशा पद्धतीचं मानधन होतं, ते आता नसणार आहे. तर ते नियमित वेतन श्रेणी जी आहे ती लागू होईल त्यांना. आता जो काही दर्जा आहे वर्ग तीनचा. भारतीय पुनर्वास परिषद आर सी आयद्वारे दिलेल्या शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मार्गदर्शक तत्वानुसार नियुक्त व नोंदणीकृत असेल असले पाहिजे. म्हणजे ते पुनर्वास जो काही भारतीय पुनर्वास आर सी आय केंद्र आहे दिल्लीमध्ये त्या ठिकाणी असावं लागतं. हे समायोजन करण्यासंदर्भात बिंदू नामावलीच्या संदर्भामध्ये झिरो बिंदू दाखवून त्या ठिकाणी त्याचं समायोजन करण्याच्या संदर्भामध्ये सांगितलेले आहे. आणि ते केंद्र शिक्षक जे आहे ते प्रत्येक शिक्षकांना म्हणजे केंद्रावर एक शिक्षक असल्यामुळं विशेष जे काही दिव्यांग शिक्षक आहेत, जसं की म्हणजे दिव्यांग हे अनेक प्रकारचे असतात, तर त्या पद्धतीने त्याच्यामध्ये अजून इंटेलिजंट शिक्षक असला पाहिजे, जेणेकरून त्या दिव्यांगांना शिक्षक हा शिकवू शकेल, सांगू शकेल. त्यामुळे त्याला ब्रेल लिपी, sign language, speech therapy, physiotherapy या सगळ्या ज्या काही बाबी आहेत, निकष आहेत, ते पूर्णपणे त्या ठिकाणी त्यांना अवगत असलं पाहिजे. नंतर मग जे काही पात्रता आहे ती पुढील पात्रता या पद्धतीची बघा तुम्ही. केंद्रांतर्गत घटक शाळेत दिव्यांग विद्यार्थी नसल्यास समायोजित विशेष शिक्षकांनी सामान्य शिक्षकाप्रमाणे इतर विषयाचे देखील अध्यापन करणे बंधनकारक राहील, जेणेकरून त्याचे सेवेत पूर्ण उपयोग योजन होऊ शकेल. म्हणजे दिव्यांग नसेल शिक्षक तो किंवा थोड्या म्हणजे जसं की काही घटक असतो ते दिव्यांग असू शकतो, त्यांना इतर शिक्षक शिकवण्यासाठी येणं महत्त्वाचं असणार आहे. अशा पद्धतीची त्या ठिकाणी त्यांची पात्रता जी आहे ते खूप मोठी आणि एकदम एक्सलंट असणार आहे. विशेष शिक्षकाच्या सेवाविषयक नियमवाटी म्हणजे त्यांना सगळे हे जे काही नियम आहेत शिक्षकांचे ते सगळे नियम म्हणजे वेतनाच्या संदर्भात म्हणा किंवा संरक्षण म्हणा, या सगळे संरक्षण वेतन वगैरे त्यांना लागू असणार आहे. अशा पद्धतीने त्यांची पात्रता असणार आहे मित्रांनो. हा निर्णय जो काय आहे तो जस्ट आत्ताच निर्गमित झालेला आहे, त्यामुळं ही माहिती जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचणे माझं कर्तव्य होतं, कारण विशेष शिक्षकाच्या संदर्भामध्ये अनेक समज गैरसमज होते. नक्कीच आता त्या ठिकाणी आपले समज गैरसमज जे आहेत ते दूर झाले असावेत. तुर्तास इथंच थांबतो मित्रांनो. हा जो शासन निर्णय आहे तो तुम्ही बघत असाल, उपसचिव तुषार महाजन सर यांनी स्वाक्षरीत काढलेला आहे. तो जस्ट आज आलेला शासन निर्णय आहे मित्रांनो. इथे तारीख दिसत असेल तुम्हाला आठ ऑक्टोबर या ठिकाणी त्याची जी तारीख आहे, हा जो शासन निर्णय आहे तो आजचा आहे मित्रांनो. चला तुर्तास इथंच थांबतो मित्रांनो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.